नमस्कार. आज आम्ही भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त अ, केंद्रीय शासन आणि महाराष्ट्र शासन यांच्या आदेशानुसार जो तीन टप्प्यामध्ये भारतीय स्वातंत्र्य दिन जो आता पंधरा ऑगस्टला आपण साजरा करणार आहोत, त्यानिमित्तानं जे अभियान अ, महाराष्ट्र शासनातर्फे जे चालवलं जात आहे, त्या टप्प्याअंतर्गत या दुसऱ्या टप्प्यामध्ये आपण आज हर घर तिरंगा, घर घर तिरंगा या मोहिमेअंतर्गत आज आमच्या माउंट लिटेरा झी स्कूलतर्फे आम्ही इथं भव्य रॅली आहे काढलेली आहे. आत्ताच आपण पाहिलं असेल, आमच्या मुलांनी सुंदर असं भगतसिंग याच्यावरती आपण एक स्किट आणि झाशीची राणी यांच्यावरती एक आपण स्किट या ठिकाणी आम्ही सादर केले. आता ही रॅली आमची आज सकाळी आंबेडकर चौकातून चालू झाली होती. तिथं माननीय तहसीलदार, उदगीर नगरीचे तहसीलदार श्री राम मुरगावकर यांच्या हस्ते, तसेच संस्थेचे सर्व पदाधिकारी, आमचे administrative officers, vice principal ma'am, आम्ही सर्वजण आम्ही आंबेडकर चौक ते बशीर चौक आणि शिवाजी चौक, त्यानंतर या रॅलीचा समारोप हा शाहू चौक येथे होणार आहे. या रॅलीमध्ये जवळपास इयत्ता पाचवी ते दहावी या वर्गातील जवळपास पाचशे विद्यार्थी यांनी सहभाग नोंदवलेला आहे. सर्व स्टाफ आणि सर्व पत्रकार बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. तुमच्या सहकार्याबद्दल धन्यवाद.
यांनी मिळून एक अतिशय सुंदर असा हर घर तिरंगा घर घर तिरंगा जनजागृती अभियानाअंतर्गत रॅली काढ.